Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागातील शेतकरी घेत आहेत स्ट्रॉबेरीचे उत्पन्न. शेतकरी स्वतः शहरी भागात जाऊन करत आहेत स्ट्रॉबेरी विक्री. नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागात असलेल्या डाब परिसरात आदिवासी शेतकरी घेत आहेत स्ट्रॉबेरीचे उत्पन्न. उत्पन्न निघाल्यानंतर स्वतः शेतकरी शहरी भागात स्टॉल लावून स्ट्रॉबेरी विक्री करत आहेत. यामुळे शेतकऱ्यांना चांगला फायदा होताना दिसून येत आहे. सध्या अक्कलकुवा शहर परिसरात शेतकरी 200 रुपये किलोप्रमाणे स्ट्रॉबेरी विकत आहेत. तसेच गुजरात राज्यातील सुरत येथे बाजारपेठेत देखील स्ट्रॉबेरीची निर्यात करीत आहेत. दुर्गम भागातील शेतकरी गुलाबसिंग पाडवी यांनी आपल्या 2 एकर क्षेत्रात स्ट्रॉबेरीची लागवड केली होती. गुलाबसिंग यांना 2 एकर शेतात 2 लाखाचा खर्च लागला असून त्यांना 8 ते 10 लाखाचा उत्पन्न मिळणार असल्याचा अंदाज आहे. शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीवर अवलंबून न राहता नवनवीन प्रयोग करत आधुनिक शेतीकडे वाटचाल करून आपली आर्थिक प्रगती करणे आता काळाची गरज असल्याचे शेतकरी गुलाबसिंग पाडवी म्हणत आहेत. शहादा तालुका प्रतिनिधी कैलास सोनवणे.
हा, माझं नाव पाडवी गुलाबसिंग अमद्या. मी वालामाईचा रहिवासी आहे. स्ट्रॉबेरी विक्रीचा माझा शेतीमध्ये स्ट्रॉबेरी विकतो. हे स्टॉल इकडे अक्कलकुवाला बसवला आहे. नंदुरबारला पण हे स्टॉल होता आपला. सुरतला मार्केटिंग चालू आहे, विक्री आहे. इथे 200 रुपयाचा भावाने विक्री करतो आम्ही. याच्या पुढे आम्हाला आता कमी जास्त होऊ शकतो. याचा 180 रुपये पण किलो जातो, 160ला पण. जसं क्वालिटी क्वालिटीचे स्ट्रॉबेरी असते, जशी गोड असते तशी आंबट पण आहे, खाटी मिठी असते यांची. याच्यावरून दुसरी स्ट्रॉबेरी नाही आहे. माझं मिनिमम 2 एकरला हे शेती लावले आहे, तरी मला खर्च शेतात मध्ये 2 एक लाखाचा आसपास गेला आहे. आता मला इन्कम निघेल तरी 10, 8, 9 लाखाचा इन्कम निघेल मला. याच्या पुढे काही कमी जास्त पण होऊ शकतं.